लोचनं विद्युतगोपशोचनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभोगं सुन्दरं महेन्द्रवारणं नमामि कृष्णवारणम्. कदम्बसूर्यकुण्डलं सुचारुकण्ठमण्डलं वल्लभं नमामि कृष्णभूधरं यशोदया सहोदरा गोपया नन्दना सुतैकदायकं नमामि लोकनायकम्. सदैव पादपङ्कजं वन्दे रमासेनुजं पदाम्बुजपालकं नमामि नन्दबालकं समस्तदोषशोधकं समस्तलोकपोषणं समस्तगोपमानसं नमामि नन्दपादसम्. विभोभरारतारकं भवाब्धिकरुणधारकं त्रिलोकीविशोधकं नमामि चित्तचोरकं युगन्तकान्तमल्लिनं सदा सदा सङ्गिनं दिने दिने नमामि नन्दसम्भवम्. गुणाकरं सुखाकरं कृपाकरं कृपाकरं सुरविषं निकन्दनं नमामि गोवर्धनं लोकनायकं नमामि मेघसुन्दरं करेन्द्रबालचरणं.
समस्तलोकवन्दनं प्रसन्नचैतकोदकं नमामि कुञ्जमध्यगं प्रसन्नभावशोभनं रामदानकारकं सुगन्धचारुसारकं प्रसादप्रेमदायकं नमामि पुण्यनायकं विदग्धगोपिकामनो मनोज्ञकल्पशालिनं नमामि कुञ्जकानने प्रफुल्लपरिकारिणं किशोरकान्तिरञ्जितं निरञ्जनं सुशोभितं गजेन्द्रमोक्षकारिणं नमामि श्रीविहारिणं। यदा यदा तथा तथा तथैव पुरुषसत्कथा मया सदैव देवता तथा विभाति देवता प्रभाविताशुगद्गदं जनार्दनं पुराणमां भवे सर्वमङ्गले भवे भवे सुभक्तिमा भवे भवे सुभक्तिमा भवे भवे सुभक्तिमा। महायोगपीठे तटे मराठां पुरं पुण्डरीकायधातुं मुनीन्द्रैः समादत्ततिष्ठं तमामं प्रपद्यं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गं। रविद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्रकार वरं द्वेष्टिकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं। प्रमाणं भवाब्धेर्वदमामकानां कृतं भक्तरम्यां गतो येन तस्मात् विभातो सत्रैर्भूतो नाभिकोशात् परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं। सुरत्कौस्तुभालङ्कुरं कण्ठदेशे शिलादृष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं। शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलाक्रान्तगण्डस्तवाङ्गं जपारारविन्दाधरं कमलनेत्रं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं।
सुमैरचितं दिव्यरत्नैरमर्घे भृङ्गाकृतिं वर्यमाल्यावतंसं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं विभूमेकनादं चलन्तं चरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं नवारुरत्नानन्दरं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं अजं rukmini प्राणसञ्जीवनं तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग। समं पांडुरंगस्य वैपुण्यमेव अनन्तेन चित्तेन नमता च नित्यं भवान् भवेत् कल्पान्तकाले हरिनारायणं शाश्वतं प्राप्नुयन्ति। रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा,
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 रामकृष्ण राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
ओम नमो श्रीपादाय कृष्ण श्रीपादाय जय जय
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. संत शिरोमणी नामदेव महाराज की जय. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज कृत श्री रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाच्या निरूपण कथेला आजपासून आपण प्रारंभ करत आहोत. या मंदिरातील अधिष्ठान असलेले पांडुरंगराय, rukmini माता, नामदेवराय यांना वंदन करतो, सकल संतांना वंदन करतो, तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करतो, प्रणाम करतो. या ठिकाणी दृश्य अदृश्य रूपाने उपस्थित झालेल्या देवदेवतेंना, माझ्या कृष्ण भगवंताला मनाच्या हृदयातून प्रणाम करून कथेला आपण प्रारंभ करूया. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराजांनी रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ काशीमध्ये पूर्ण केला लिहून, आणि तो रामनवमीच्या दिवशी पूर्ण झाला. ह्या रुक्मिणी स्वयंवराचं महात्म्य म्हणजे हा रुक्मिणी स्वयंवर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना भगवंतानी लिहायला सांगितलं आहे, म्हणून तो एकनाथ महाराजांनी तो लिहिला आहे. Shrimad Bhagwat या ग्रंथातील दशम स्कंधातील 52, 53, 54 जे अध्याय आहेत, 3 अध्याय, हे रुक्मिणी स्वयंवराचे अध्याय आहे 10व्या स्कंधातले. खूप सुंदर अशा ओळ आहे. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांनी हा ग्रंथ लिहिण्याचं कारण देवानी सांगितलं, पण देवानी का बरं सांगितलं असेल? त्याचं कारण असं आहे की भगवंताला करमत नव्हतं आणि भगवंत एकनाथ महाराजांची काही ना काही ना काही कारण काढून सेवा करायचा. 36 वर्ष देवाने एकनाथ महाराजांकडे सेवा केली. 36 वर्ष कावडीने हरी ज्या घरी चक्रपाणी वाहिले. एकनाथ महाराजांच्या घरी श्रीखंड्या रूपाने पाणी वाहिलं. एक भाविक rukmini मातेकडे गेला आणि भगवंताचं दर्शन घ्यायचं म्हणून rukmini मातेला म्हणाला. rukmini माता म्हणाले की देव आता इथे नाही, देव आहेत पैठणला एकनाथ महाराजांकडे. आणि जेव्हा या भाविकाला कळालं त्यावेळेस तो तडक पैठणला आला, एकनाथ महाराजांकडे आला आणि एकनाथ महाराजांना नमस्कार केला, प्रणाम केला. तो काही बोलला तितक्यात एकनाथ महाराजांनी त्याला बोलवण्याचं थांबवलं. मग त्याचा पूजाविधी केला, ब्राह्मण होता, पूजाविधी केला, त्याला एका पाटावर बसवलं, विश्रांती करू दिली. आणि नंतर मग त्याला विचारलं, क्षेम कुशल, कशा करता तुम्ही आलात, का म्हणून आलात? तर त्या ब्राह्मणाने असं सांगितलं की मी द्वारकेला गेलो होतो, पण द्वारकेला मला काही भगवंताचं दर्शन झालेलं नाही आणि द्वारकेला भगवंत नाहीये, भगवंत तुमच्याकडे आहे. महाप्रभू म्हटले, माझ्याकडे भगवंत आले कधी? काय म्हटले, अहो ते द्वारकेतच नाही, 12 वर्ष झाले ते द्वारकेतच नाही. आणि मग त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की भगवंत कोणत्या तरी रूपाने आपल्याकडे आहे. मग तेव्हा शिखंड्या पण तिथं होता. शिखंड्याने हे ऐकलं की हा ब्राह्मण जो म्हणतोय ते खरं आहे आणि आता आपलं भिंग फुटणार, म्हणून शिखंड्या त्या ठिकाणी गुप्त झाला. तो गुप्त झाला, गुप्त झाला खरा, पण एकनाथ महाराजांना खूप त्रास व्हायला लागला ना, कारण तो गुप्त झाला. त्यांनी त्याची सेवा एकनाथ महाराजांनी घेतली असं एकनाथ महाराजांना वाटायला लागलं. म्हणून एकनाथ महाराज जरा कष्टी झाले, त्यांना त्रास होऊ लागला की भगवंताने माझ्याकडे सेवा केली, माझी सेवा केली. आणि त्याच्यामुळं भक्त कसे असतात, भगवंताला काही कष्ट पडू देत नाही हो. भक्त हे भगवंताला कष्ट पाडू देत नाही, म्हणून भगवंत भक्ताला कष्ट करू देत नाही, भक्ताला त्रासच होऊ देत नाही. काही खरंच नाही त्रास होत. हे भगवंताचं ब्रीद आहे. तो भक्ताला कोणत्याही प्रकारचं त्रास जर झाला तो तर पहिले सहनच करत नाही. आणि त्यालाही कोणता त्रास होऊन देत नाही, त्याची तो सेवा करतो. भगवंताला भक्त खूप आवडतो. एकनाथ महाराजांच्या घरी पाणी वाहिलं त्यांनी आणि शिखंड्या रूपाने वाहिलं. हा ब्राह्मण ज्यावेळेस तिथे आला त्यावेळेस त्या ब्राह्मणाने सांगितलं सांगितलं शिखंड्या गुप्त झाला. गुप्त झाल्यामुळे काय झालं की एकनाथ महाराज शोधायला लागले शिखंड्याला. एकनाथ महाराज शोधताय शिखंड्याला, सापडे ना. मग भगवंतांनी मनोमन प्रार्थना केली, शिखंड्याला सांगितलं की देवा बघ तू माझ्याकडे राहिलेला आहेस, आता तरी मला दर्शन दे. हे सद्गृहस्थ माझ्याकडे आलेले आहेत, हे ब्राह्मण देवता माझ्याकडे आलेले आहेत, तर यांना तुम्ही दर्शन द्या. हे तुमच्या दर्शनाला आलेले आहेत, त्यांना तुम्ही दर्शन द्या. आणि इथे तुमच्या दर्शनासाठी माझ्या दरबारात माझ्याकडे जर हे आलेले असतील आणि तुम्ही जर इथं दर्शन दिले नाही तर माझा कमीपणा नाही, हा तुझा पण कमीपणा आहे. म्हणून त्या ठिकाणी भगवंताने चतुर्भुज रूपाने दर्शन दिलं. आणि मग एकनाथ महाराज म्हणाले की देवा आता तू माझ्याकडे थांबलं पाहिजे, मला तुझं लग्न लावायचं होतं रे. बघा, आपल्याकडे एखादा जर नोकर जर असेल आणि तो जर आपल्याकडे कायमस्वरूपी काम करत असेल आणि त्याने जर लग्न केलेलं नसेल किंवा त्याचं लग्न झालेलं नसेल, आपण थोडासा विचार करतो की याचं बाबा कुठंतरी लग्न लावावं, याचं कुठंतरी याला बायको चांगली मिळावी, असं आपण विचार करतो. सहज विचार आहे. तसा एकनाथ महाराजांच्या मनात विचार आला आणि एकनाथ महाराज म्हटले, शिखंड्या तुझं मी लग्न करणार आहे असं माझ्या मनात आहे. शिखंड्या म्हटला, म्हणजे आता त्याने तर चतुर्भुज रूप धारण केलेलं होतं. एकनाथ महाराजांना शिखंड्याने सांगितलं, हे बघ तू माझं लग्न तर करू शकशील, पण अगोदरच माझ्याकडे 16,108 बायका आहेत रे, त्याच्यात अजून 109 जर घातली तर काय होईल रे माझं? लोकांना इथं एक सांभाळावं ना, माझ्या 16,108 पहिलाच आहे आणि आता अजून तू म्हणतो एक ऍड करा, तसं नको म्हणे. मग तू काय कर, माझ्या लग्नाचं वर्णन कर. मग ते एकनाथ महाराजांनी कबूल केलं. 11वा स्कंद एकनाथ महाराजांनी जी टीका लिहिली त्याला एकनाथी भागवत असं म्हणतात. या एकादश स्कंदावरती टीका चालू असताना 5 अध्याय एकनाथ महाराजांचे पूर्ण झाले होते आणि ते 5 अध्याय घेऊन एक गृहस्थ काशीला गेला आणि काशीला गेल्यानंतर त्याचं तिथे पारायण सुरू झालं त्या अध्यायाचं. ते अध्यायाचं पारायण सुरू असताना तेथील जे ब्रह्मवृंद होते त्याच्यापैकी काही जण नदीवरती, गंगेवरती, मणिकर्णिकेच्या घाटावरती तिथं स्नानासाठी आले.
त्यांनी स्नान केलं खरं आणि त्यांच्या कानावर हे शब्द पडले, ओम नमो जी जनार्दना. त्यांनी ऐकलं, ओम नमो जी जनार्दना कोण म्हणतंय, काय म्हणतंय, कसं म्हणतंय. त्यांनी जरा अजून कान देऊन ऐकलं. अजून कान देऊन ऐकल्यानंतर त्यांना ती प्राकृत टीका ती समजली. आता जे संस्कृत ते प्रवक्ते होते तिथले सगळे ते पंडित, ते संस्कृत त्यांचा चांगला अभ्यास होता, मग त्यांना प्राकृत का बरं समजणार नाही. मग त्यांना वाटलं की हे काहीतरी वेगळं विशेष भागवताचं यांनी लिखाण केलेलं आहे. एकनाथ महाराजांनी एकादश स्कंदावरती हे जे 5 अध्याय लिहिले होते त्याचा तो दररोज तिथं पारायण करत होता आणि ह्या ब्राह्मणाने ते ऐकलं आणि त्यांनी आपल्या मठाधिपतींना, गुरूंना जाऊन सांगितलं की कोणीतरी एक ब्राह्मण नदीच्या काठी एक प्राकृतामध्ये भागवताचं पारायण करतोय म्हटलं. आणि त्या काळी यांचं प्रस्थ खूप होतं. यांचं कोणी जर ऐकलं नाही तर यांना त्रास व्हायचा, कारण हे कोण? ठाकूर. ठाकूर म्हणजे माहिती आहे ना कोण? गावामध्ये ठाकूर असतो का गावामध्ये? पूर्वीच्या जमान्यामध्ये गावामध्ये ठाकूर असतात. ठाकूर म्हणजे पाटील, त्यांच्याकडे सगळा कारभार. तसे हे जे मठाधिपती होते ते तिथले ठाकूरच म्हणायचे, त्यांच्या अधिकारात सगळं. मग त्यांनी त्या मठाधिपतींनी त्यांना अशी आज्ञा दिली की त्या ब्राह्मणाला पकडून आणा, त्या पोथीसहित पकडून आणा, काय वाचतो ते मला पाहू द्या. आलं ते ब्राह्मणाला पकडून आणलं, ती पोथी समोर ठेवली आणि त्यांनी पाहिलं, म्हटलं अरे हे तर भागवतावरची टीका केली यांनी, हे बरोबर नाही, यांना कोणी आज्ञा दिली, कोणी लिहिलं हे, कोणाचं आहे? तो बिचारा घाबरला, रडरडत कापायला लागला तो ब्राह्मण. त्याला काय माहितीये या अशाच प्रकार असतो म्हणून. तो भाविक, सेवा भाविक, मोठ्यांचं काय माहितीये काय कुठं अडकलेलं असतं ते. मग त्या मठाधिपतीने विचारलं, की हे कोणी लिहिलं? तेव्हा त्या ब्राह्मणाने सांगितलं, एकनाथ महाराज म्हणून पैठणचे रहिवासी आहेत, त्यांनी श्रीमद भागवतावरती एकादश स्कंदावरती टीका लिहायला सुरुवात केलेली आहे, त्याचे 5 अध्याय झाले आणि ते 5 अध्याय घेऊन मी बरोबर आलेलो आहे आणि त्यांची टीका पुढे सुरू राहणार आहे. ज्या वेळेस असं त्या ब्राह्मणाने सांगितलं त्यावेळेस ते मठाधिपती रागवले, भयंकर राग आला त्यांना. प्राकृतामध्ये टीका करतात, त्यांना कुठे आज्ञा दिली, कशा प्रकारे कसा व्यवहार केला त्यांनी, बरोबर नाहीये. आणि त्यांच्या जो सेवक होता, त्यांचा शिष्य होता, त्या 2 शिष्यांना सांगितलं, मी पत्र देतो, हे पत्र घ्या, पैठणला जा, एकनाथ महाराजांना द्या आणि त्यांना पकडून बंदी करून माझ्याकडे आणा.
त्यांना अधिकार होता. त्यावेळेस जे मठाधिपती होते त्यावेळेस त्या मठाधिपतीकडे अधिकार होता ना, जर एखादा जर दुराचरण करत असेल आणि यांच्या दृष्टीने ते योग्य जर नसेल तर त्याला दंडित करण्याचा अधिकार त्यांना होता. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांना दंडित केलं गेलं. ते कुणी दंडित केलं? कोणत्या राजाने नाही दंडित केलं, धर्मपीठाच्या धर्माचार्यांनी त्यांना दंडित केलं. त्यांना अधिकार दिलेले होते त्यावेळेस. त्यावेळेस धर्माचार्यांचं राजे लोक ऐकत होते. धर्माचार्यांनी जी आज्ञा दिली ती राजांना सुद्धा मान्य करावी लागत होती. इथं काशीच्या पंडितांनी जे मठाधिपती होते मुख्य त्यांनी आज्ञा दिली, त्यामुळे तो जो सेवक होता, तो शिष्य होता, तो पैठणला गेला आणि तो वेगाने गेला. तो जाऊन एकनाथ महाराजांना त्यांनी ती चिठ्ठी दिली. एकनाथ महाराजांनी त्या चिठ्ठीचं पहिलं वंदन केलं, देवापुढे ठेवली, कारण काशीकडून आलेली होती. आलेली कुठून आहे? काशी वाराणसी क्षेत्रावरून आलेली आहे, मुख्य क्षेत्र आहे, त्या क्षेत्रावरून आलेली आहे. म्हणून एकनाथ महाराजांनी त्या चिठ्ठीचं पूजन केलं, त्या पत्राचं पूजन केलं आणि ते पत्राचं पूजन करून ती चिठ्ठी उघडली, वाचली, डोळ्यात पाणी तळमळलं. मी काय करतोय आणि यांना असं काय वाटतंय की मला बंदी करण्याचा आदेश दिला. म्हटले त्या शिष्यांना सांगितलं, मला तुम्ही बंदी करून नेलं तरी चालेल किंवा मी तुमच्या बरोबर आलं कसं वाटेल तुम्हाला? मग त्या शिष्यांनी पाहिलं होतं, अगोदर जरा विचारपूस केली होती एकनाथ महाराज कोण आहेत, त्यांना माहीत झालं होतं. म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या बरोबर फक्त चला, तुम्हाला आम्ही बंदी करणार नाही. झालं. एकनाथ महाराज त्यांच्या बरोबर आले, काशीला आले आणि काशीला आल्यानंतर त्यांनी ते दाखवलं हे की 5 अध्याय माझे झालेले आहेत, अशा प्रकारची एकादश टीका सुरू आहे. ते जे पंडित होते, मठाधिपती होते, त्यांनी ते पाहिलं, पण ते पाहत असताना एकनाथ महाराजांनी त्यांची दृष्टादृष्ट त्यांनी करून दिली नाही, स्वतःहूनच का त्यांनी करून घेतली. त्याचं कारण काय बरं असेल? त्याचं महत्वाचं कारण आहे की एकनाथ महाराज तेजपुंज दिसत होते. त्यांच्याकडे पाहिल्या क्षणी पुढच्या माणसाची बुद्धी ही पायावर डोकं ठेवण्याची होती. त्यामुळे त्यांना असं वाटलं की मी जर यांना काही बघितलं तर माझ्याच मनात वेगळं काहीतरी येईल, म्हणून त्यांनी पडदा ठेवला मध्ये आणि त्यांचा शास्त्रार्थ सुरू झाला दोघांचा, त्या पंडितांचा आणि एकनाथ महाराजांचा. असा काही शास्त्रार्थ झाला की त्या पंडितांना समजेना की काय आपण करतो आहोत. त्या मठाधिपतांनी शरणागती पत्करली आणि सांगितलं की तुमचं आघात ज्ञान आहे, तरी पण मठाधिपती असल्या कारणाने गर्व आहे, अभिमान आहे, कबूल होईना ते. शेवटी आपला बडेजावपणा मिरवायचाच आहे ना. त्यांनी आज्ञा दिली की जो हा ग्रंथ त्यांनी तयार केलेला आहे तो ग्रंथ गंगेमध्ये बुडवून टाका. पहा, जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी गाथा लिहिली, ती गाथा रामेश्वर भट्ट त्यावेळेस धर्माचार्य होते, बरोबर आहे की नाही? महाराज इकडे लक्ष द्या. रामेश्वर महाराज त्यावेळेस भट्ट, रामेश्वर भट्ट हे त्यावेळेस धर्माचार्य होते. त्यांनी आज्ञा दिली, काय दिली की बुडवा. तुकाराम महाराजांनी सुद्धा त्यांची शिरसावंद्य आज्ञा मानली आणि बुडवण्यासाठी निघाले. गेले, त्यांनी ते बुडवलं, गाथा बुडवला, पण काय झालं, काय झालं?
जळी दगडा सहित वह्या, जळी दगडा सहित वह्या, दगडा सहित वह्या, जळजळ्या वहित वह्या.
तसं पाहिलं तर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी जो ग्रंथ लिहिला आहे ते वेदाचं निरूपण होतं, तेही बरोबर. म्हणजे संतांनी जे जे वाङ्मय तयार केलं त्या वाङ्मयाच्या अनुषंगाने काही ना काहीतरी घटना घडलेली आहे. तसं एकनाथ महाराजांनंतर तुकाराम महाराज आहे, तरी पण तिथं प्रचिती आली नाही ब्राह्मणांना. आपला विषय चालला होता की ब्राह्मणाने, ते पण ब्राह्मणच होते ना, एकनाथ महाराज ब्राह्मणच होते की, म्हणजे ब्राह्मण असतानाही ब्राह्मण समाजाच्या माणसाने त्या अवमान करणं हे योग्य नाही ना. मग त्याने दिली आज्ञा, ग्रंथ बुडवा.
एकनाथ महाराजांनी मान्य केले. ते एकनाथ महाराजांनी स्वतःहून तो ग्रंथ बरोबर घेतला, गंगेच्या काठावर आले आणि तो ग्रंथ पाण्यात सोडला, सोडला पाण्यात. काय झालं? शेवटी याची आज्ञा आहे, काय करणार? सोडताना एकनाथ महाराजांना कसं वाटलं असेल, एवढा मी भागवताचं लिखाण सुरू केलंय आणि त्या भागवताच्या लिखाणावरच जरी 5 अध्याय जरी असले तरी ते बुडवायचे, किती अवघड वाटत असेल, किती अवघड वाटत असेल. ती कुंजी आहे, ती कुंजी आहे, ती कुंजी त्यांनी सोडली, ती सोडली खरी, पण ती सोडताना अचानक दोन हात